नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आंतरजातीय विवाह केला पण सासरच्यांनी पल्लवीचा छळ करून तिला संपविले. ही घटना यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यामधील मुडाणा या गावातील तुकाराम धोत्रे हे राहत असून त्यांना 3 मुली व 1 मुलगा आहे. त्यांच्या पल्लवी नावाच्या मुलीचे गावातीलच विकास प्रकाश भुतेकर या युवकासोबत प्रेमसंबंध जुळाले होते आणि त्या दोघांनी घरून पळून जाऊन आंतरजातीय प्रेमविवाह केला. दोघेही एकाच गावातील असल्याने त्या दोघांची एकमेकांची ओळख होती आणि या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. त्यानंतर एकमेकाच्या भेटीगाठी वाढत गेल्या व त्यांनी साथ जिएंगे साथ मरेंगेची कसम घेत त्यांनी लग्न करून सोबत राहण्याचा निर्णय घेतला. मात्र ते दोघेही वेगवेगळ्या जातीचे असल्याने त्यांचे कुटुंबीय लग्न करण्यास तयार होणार नाही याची कल्पना त्या दोघांनाही होती. अखेर त्या दोघांनी गावातून पळून जाण्याचा निर्णय घेतला आणि एके दिवशी आपल्या घरातील कुणालाही काहीही भनक न लागू देता दोघेही गावातून पळून गेले. त्यानंतर काही दिवसांनी दोघेही महागाव पोलीस ठाण्यात आले. त्यानंतर पोलिसांनी त्या दोघांच्या घरच्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावून घेतले. त्यावेळी पल्लवीचे वडिलांनी तिची खूप समजूत काढली, घरी परत येण्याची तिला विनंती केली. मात्र जन्म देऊन मोठं करणाऱ्या आपल्या वडिलांचे म्हणणे ती न ऐकता तिने घरी परत जाण्यास नकार दिला. मी विकाससोबतच लग्न करून त्याच्यासोबतच राहणार असल्याचा पवित्रा पल्लवीने पोलीस ठाण्यामध्ये घेतला होता. त्यामुळे मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी अशी म्हणण्याची वेळ त्यांच्यावर आली होती. त्यानंतर त्या दोघांनी आंतरजातीय विवाह केला. लग्न झाल्यावर पल्लवीही आपल्या सुखी संसाराची स्वप्ने रंगवत होती. अशातच पल्लवीला गर्भधारणा झाली आणि ती आपल्या बाळाला जन्म देऊन त्याच्या भविष्याचे स्वप्न रंगवत होती. मात्र त्यांच्या सुखी सुखी संसार सुरू असताना गेल्या काही दिवसापासून त्यांच्या कुटुंबामध्ये वादविवाद सुरू झाला होता. आपल्या नवऱ्यासह सासरच्या मंडळीकडून पल्लवी सोबत वाद करून ते तिचा मानसिक व शारीरिक छळ करणे सुरू झाले होते.
याबाबतची माहिती तिने आपला भाऊ आनंदा धोत्रे याला दिली होती. आपल्या सासरी होणारा छळ ती आपल्या माहेरी वडिलांच्या घरी परत न जाता सतत सहन करीत होती. घरी परत न जाण्याचे कारणही तसेच होते, कारण तिने आंतरजातीय प्रेमविवाह करून आपल्या वडिलांचे कायमचे घर सोडले होते. 14 डिसेंबर 2024 रोजी पल्लवी भुतेकर व तिचा नवरा विकास भुतेकर हे शेतामध्ये गेले होते. त्यानंतर 15 डिसेंबर 2024 रोजी शेतामध्ये विहिरीत तिचा मृतदेह आढळून आला. पल्लवीचे वडील तुकाराम धोत्रे यांनी महागाव पोलीस स्टेशन गाठले आणि प्रकाश भुतेकर, सासू प्रभाबाई भुतेकर, नवरा विकास भुतेकर, भाया प्रकाश भुतेकर यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन महागाव येथे जाऊन रितसर तक्रार दिली व त्या तक्रारीमध्ये त्यांनी सांगितले की त्यांची मुलगी पल्लवी ही विकास भुतेकर याच्यासोबत पळून जाऊन तिने लग्न केले होते. तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु ती आपल्या वडिलासोबत जाण्यास तयार नव्हती व शेवटी तिने विकाससोबत राहण्याचा निर्णय घेतला. तिने विकाससोबत आंतरजातीय विवाह केला होता. 15 डिसेंबर 2024 रोजी आम्हाला कळाले की पल्लवी हिचा तिच्या शेतातील विहिरीत पडून मृत्यू झाला आहे. आपल्या मुलीबद्दल अशी वार्ता ऐकताच तिथे जाऊन पाहिले असता पल्लवी हिने विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केल्याचे दिसून आले. ही घटना घडल्यानंतर तुकाराम धोत्रे यांचा मुलगा आनंद धोत्रे याने आपल्या बहिणीला सासरी कसा त्रास होत होता याबद्दल आपल्या वडिलांना सांगितले. पल्लवी हिच्या सासरकडील माणसे संगनमत करून तिला शारीरिक व मानसिक त्रास देत असत व तिला मारहाण करत असल्याबाबतचेही सांगितले. या घटनेची माहिती महागाव पोलीस स्टेशनला कळताच पोलीस पथकाने घटनास्थळ गाठले. पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालयामध्ये पोस्टमार्टमसाठी पाठवला. त्यानंतर पल्लवीचे वडील तुकाराम धोत्रे यांच्या फिर्यादीवरून सासरा प्रकाश भुतेकर, सासू प्रभाबाई भुतेकर, भाया आकाश भुतेकर, पती विकास भुतेकर यांच्या विरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी वरील सर्वांना अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.